नमस्कार मंडळी, maibolimarathinews या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट्स देणार आहे. तर बघा, सध्या लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे फ पैसे नक्की कधी येणार, संक्रांतसुद्धा जवळ आलेली आहे, तर संक्रांतीचा बोनस मिळणार का, तर यावरती सध्या खूप चर्चा चालू आहे. कारण जे जसं की आपल्याला दिवाळीच्या वेळी बोनस दिला गेला होता, तर संक्रांत हा आपला पहिला आणि या सणालासुद्धा बोनस दिला जाईल का असं बऱ्याच जणांना वाटतं. तर बघा, काही असे जिल्हे आहेत, म्हणजे बारा जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि सूत्रांकडून आलेली माहिती अशी आहे की दोन तीन दिवस उशीर झाला, पण आजपासून पैसे वाटपाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. पैसे वाटपाचे आदेश आज सकाळीच देण्यात आले आहे आणि ज्याची सुरुवात बघा झालेली आहे, बँकांना निर्देश देण्यात आलेले आहे. कारण की सगळ्यांचं असं मत होतं की डिसेंबरचा हप्ता जो आहे तो खूप लेट झालेला आहे, मग जानेवारीचा हप्ता नक्की कधी होणार, कधी येणार. तर बघा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये हा जो हप्ता आहे तर तो एक तारखेलाच देण्याचं घोषित केलेला आहे. परंतु काही कारणास्तव म्हणजे डिसेंबरचा हप्ता खूप लेट झाल्यामुळे हा हप्तासुद्धा थोडासा लेट आपल्याला मिळणार आहे. तर बघा, काही जिल्ह्यांची निवड तिथे करण्यात आलेली आहे. सुरुवातीला कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहे तर लक्षपूर्वक व्हिडिओ पाहत राहा. पण सगळ्यात मोठी एक थोडीशी नाराज नाराजी करणारी बातमी आहे, ती म्हणजे संक्रांत गिफ्ट हे मोजक्याच महिलांना मिळणार आहे आणि त्याही महिलांना अर्जंट हे काम करायचं आहे. बावन्न लाख महिला संक्रांती गिफ्टसाठी सिलेक्ट झालेल्या आहेत, निवडण्यात आलेल्या आहे. पण त्यातच जानेवारीचा हप्ता देखील काही महिलांना कमी मिळणार आहे. एकवीसशे रुपयांचा हप्ता हा पंधराशे रुपये असून तर काही महिलांना पंधराशे पेक्षाही कमी म्हणजे काहींना पाचशे रुपये त्यातही कमी मिळतील, हजार रुपये काहींना मिळतील, तर काहींना फक्त पाचशे रुपये त्या ठिकाणी खात्यात येणार आहे. तर हे कोणत्या महिलांना पैसे कमी येणार आहे याविषयीचे निकष काय आहे, याविषयी आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या, काय बोलल्या आणि त्यातच त्यांनी एक धक्कादायक बातमी जी आहे ती सुद्धा दिली दोन दिवसांपूर्वी. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना नाराज करत होती, त्यावर स्पष्टपणे एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलंय. एकदम लक्षपूर्वक ऐका की नि-, नियमांमुळे लाडक्या बहिणी ladaki bahin yojana ही आहे तर ती बंद होणार याविषयी तुम्ही ऐकलं असेल, पण त्यावरती काही कारवाई केली जाणार आहे का? कारण सध्या ladaki bahin yojana जी आहे ती काही महिलांसाठी बंद करण्यात आलेली आहे. तर त्या नक्की कोणत्या महिला आहेत, त्यांना हे जानेवारी महिन्याचे पैसे मिळणार का, तर हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, आज सकाळपासून हप्ता द्यायला सुरुवात झालेली आहे. बारा जिल्ह्यांमध्ये आदेश देण्यात आलेले आहे, तीन बँकांना निर्देश देण्यात आलेले आहे. बारा जिल्हे आज कुठले आहेत, सहा विभागातील दोन दोन जिल्हे यांची निवड करण्यात आलेली आहे, ते मी पुढे सांगणारच आहे. पण ही जी न्यूज आली आली होती, कारण की पहा, अठ्ठेचाळीस तासाच्या आत पाच हजार रुपये संक्रांती विशेष गिफ्ट मिळवायचं असल्यास तुम्हाला काय करायचं आहे तेही मी पुढे सांगणार आहे. हप्ता कदाचित तुम्हाला उद्या येईल, उद्या नाही आला तर परवा येईल, पण हा बोनस जो आहे तो मिळवण्यासाठी अर्जंट एक काम तुम्हाला करायचं आहे आणि ते जर केलं लगेच तरच अठ्ठेचाळीस तासांच्या आत तुम्हाला पाच हजारचा मेसेज येणार आहे. पण जी बातमी फिरत होती, ज्या शंका महिलांमध्ये निर्माण झालेल्या होत्या, तर धुळ्यातील महिलांच्या खात्यातून सात हजार पाचशे रुपये वजा केले गेले होते. त्याविषयी स्पष्टीकरण मुख्य उप उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेलं आहे. काय प्रॉब्लेम झाला होता त्या महिलांचा लक्षपूर्वक ऐका आणि त्यानंतर लगेच पाच हजार गिफ्ट मिळवण्यासाठी काय करावं लागेल, कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये आज पैसे पा पैसे येणार आहेत, तर ते संपूर्ण माहिती जी आहे ते आपण जाणून घेणार आहोत. एकनाथजी शिंदे म्हणाले की काही महिलांच्या खात्यामध्ये आलेले पैसे जे आहे ते त्यांनी प्रामाणिकपणे परत केलेले आहे. खरं म्हणजे अश लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. तर आम्ही आपल्याला सांगतो की पात्र लाडकी बहीण पात्र असेल तर या योजनेपासून ती वंचित राहणार नाही, बिलकुल वंचित राहू शकत नाही. पण ज्या महिलांना जास्तीचे पैसे मिळत आहे म्हणजे पूर्णपणे त्या लाडक्या बहिणींना बघा, ज्या लाडक्या बहिणींना दोन शासनाच्या योजनांचे पैसे मिळत आहे तर त्या एका योजनेचे पैसे जे आहे ते कमी करण्यात येणार आहे. आणि ती महिला खूप इमानदार होती. तो जो तिचा मुलगा आहे किंवा माता पिता पुत्रांनी तिथे जाऊन एक अर्ज केला, अर्ज केल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी ते पैसे मागे काढून घ्या असं लिहून दिलं. म्हणजे त्यामध्ये कुठलेही दुमत नाही. ती महिला पात्र असतानाही तिने चुकून मुलाचं खातं दिलं होतं आणि त्या प्रकारे त्या ठिकाणी ते प्रकरण जे आहे ते सॉर्ट झालं. म्हणजे आता महिलांनी महिलांना पैसे मिळणार आहे. आता राहिला प्रश्न कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांना एक हजार रुपयेच मिळणार आहे किंवा ज्यांना पाच हजार रुपये बोनस मिळणार आहे. बोनस मिळ मिळवायचा असेल तर काय करायचं आहे अर्जंटपणे समजून घ्या. कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये आज जानेवारीचा हप्ता येणार आहे. पण आता हप्ता मिळवायचा असेल तर सांगते की तुम्हाला काय काय झालं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांना कमी पैसे मिळणार आहे. पहा, हप्ता जो होता तो एकवीसशे सध्या तरी मिळणार नाही, एकवीसशे तुम्हाला मार्च नंतर मिळणार आहे. पण पंधराशे जे मिळणार आहे तर ते तुम्हाला दर महिन्याला पंधराशे पंधराशे आपोआप त्या ठिकाणी जमा झाले. पण यावेळेस हप्ता सगळ्या महिलांना सारखा मिळणार नाही. पहा, लक्षपूर्वक ऐका, का मिळणार नाही तर त्याविषयी देखील आदिती तटकरे मॅडम ज्या आहेत त्यांनी स्पष्टीकरण दिलं. त्या काय म्हणाल्या आता पहा, या निकषामध्ये तुम्ही बसताय का, क्लिअर कट पहा काय होतंय नक्की, की अशा काही महिला आहेत की ज्यांनी या योजनेव्यतिरिक्त दुसऱ्या योजनेमध्ये सुद्धा भाग घेतलेला होता. लक्षपूर्वक ऐका, काही महिला अशा आहेत की ज्यांना नमो शेतकरी योजना किंवा पी एम किसान योजना याच्यामध्ये सुद्धा पैसे मिळत आहे. संजय निराधार योजना, संजय गांधी निराधार योजना, अशा वेगवेगळ्या महिला आहेत की त्यांना अजून वेगवेगळे लाभ जे आहेत ते मिळत आहे. तुम्हाला एका महिन्याला सर्व योजना मिळून फक्त दीडच हजार रुपये आले पाहिजे. तर मग तुम्हाला जर पी एम किसानचे जर पाचशे मिळत असतील आणि तुम्हाला लाडक्या बहीणचे दीड हजार न देता हजार रुपये दिले जातील. अशा प्रकारे टोटल दीड हजारची टोटल वसुली जी आहे ती केली जाईल. म्हणजेच हप्ता जो आहे तो पाचशे रुपयांनी कमी करण्यात येईल. तर काही महिलांना दीड हजारपेक्षाही जास्त देणारी जर एखादी योजना असेल तर तिकडले हप्ते कमी करण्यात येतील अशी माहिती त्यांनी स्वतः त्या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा, तुमची दुसरी कुठली योजना चालू आहे का, कारण की हे काम जे आहे ते तुम्हाला करावं लागू शकतं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोणता आहे, बारा जिल्हे आणि बारा जिल्ह्यांपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अठ्ठेचाळीस तासांमध्ये पाच हजार रुपयांचा बोनस जर तुम्हाला मिळवायचा असेल तर काय करावं लागेल. तर लक्षपूर्वक ऐका, बारा जिल्हे आहेत, बारा जिल्ह्यांची यादी मी पुढे सांगणार आहे. त्या जिल्ह्यातील यादीमध्ये तुमचे पैसे आहेत आणि ते आज येतील. उद्याचे बारा जिल्हे कुठले आहेत ते लक्षपूर्वक मी तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचं आहे. सहा जिल्हे यामध्ये आहेत. तर ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. ज्या अशा महिला आहेत की ज्या काही महिला आहेत की ज्या तक्रारी करत आहेत की काही महिलांना जे आहे ते पैसे एक्स्ट्रा मिळत आहे किंवा मग त्यांना एका योजनेचे पैसे मिळत आहे तरीसुद्धा त्यांना दुसऱ्या योजनेचे पैसेसुद्धा मिळत आहे आणि त्याच्यामुळे अशा जिल्ह्यांमध्ये कसून पडताळणी केली जात आहे. आता पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे अठ्ठेचाळीस तासात पाच हजार रुपये मिळवण्यासाठी काय करायचं. आता लक्षपूर्वक ऐका, हे पैसे कशाचे आहेत, ज्यांचा त्याचा जी आर देखील शासनाने के दिलेला आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना होती तर त्या अंतर्गत महिला तीन गॅस सिलेंडरचे पैसे एका वर्षासाठी येत होते. आता गॅस सिलेंडरच्या आता पाच हजार रुपयांची टोटल कशी कशी आली ते कसं करायचं तर बघा अर्जंटमध्ये मी तुम्हाला सांगते. कोणत्या तीन बँकेमध्ये येणार, उद्या कुठले जिल्हे आहेत, परवा कुठले जिल्हे आहेत, विभागात दोन दोन जिल्ह्यांची निवड जी आहे ती झालेली आहे. आता लक्षपूर्वक ऐका की अठ्ठेचाळीस तासांमध्ये पाच हजार रुपये जर तुम्हाला मिळवायचे असतील तर ते कशाचे. दोन हजार चोवीस संपलं, योजनेची अंमलबजावणी झाली होती. दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये तीन गॅस सिलेंडरचे पैसे येणं अपेक्षित होतं. आता तीन गॅस सिलेंडर, एका गॅस सिलेंडरची किंमत जी आहे ती साधारणपणे आठशे, आठशे दहा, आठशे वीस, आठशे तीस अशा पद्धतीने आहे. आणि म्हणजे काय साधारणतः आठशे आठशे असं ॲव्हरेज आपण जर के केलं तर ह्या वर्षाचे पंचवीसशे रुपये तर टोटल म्हणजे मागच्या वर्षाचे पंचवीसशे आणि या वर्षाचे पंचवीसशे असे पाच हजार जी टोटल आहे तर ती तुम्हाला येऊ शकते. बघा, जानेवारीचा हप्ता जो आहे तो बारा जिल्ह्यांमध्ये येणार आहे. त्या जिल्ह्यांची यादी मी पुढे सांगणार आहे, पण यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कारण की ते पैसे आपोआप येतील जानेवारीच्या हप्त्याचे, पण हा बोनससाठी थोडंसं काम तुम्हाला करायचं आहे. लक्षपूर्वक ऐका काय काम करायचं आहे. तर या बोनस जो आहे या बोनससाठी तुम्हाला जे गॅस कनेक्शन आहे तुमच्या घरामध्ये असलेलं गॅस कनेक्शन ते महिलेच्या नावावरून हस्तांतरण करून घ्यायचं आहे. पुरुषा पुरुषाच्या नावावरचं जे गॅस कनेक्शन आहे ते महिलेच्या नावावरती हस्तांतरण करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने हे ट्रान्सफर करून घेतलं तर कोणत्याही महिलेच्या नाव नावावरती जे नसेल तर त्यांनी हे हस्तांतरण करून घ्यायचं आहे. जिच्या खात्यावर एक रुपया का होईना आलेला असेल तर त्यांनी हे करण्याची गरज नाही, म्हणजे गॅसचे पैसे आलेले असतील, पण जिला अजून एकही रुपया गॅसचा आलेला नाही तर यांनी गॅसचं पुस्तक घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर तुमचं बँक खातं पुस्तक आणि आधार कार्ड आणि महिला घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे. तुमचं गॅस डीलर जिथे असतील तर तिथे जायचं आणि त्यांना जी आर जो आहे तो दाखवायचा. आता जी आर जो आहे तो तुम्हाला अगदी सहजरित्या मिळून जाईल. आणि असं म्हणा की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत आम्हाला सरकारने सूचना केलेली आहे की गॅसचं जे कनेक्शन आहे ते पुरुषाच्या नावावरून महिलेच्या नावावरती हस्तांतरण करून घ्यायचं आहे. तर त्यांना जी आर दाखवल्यानंतर त्यांना देखील या त्या ठिकाणी कळेल आणि त्यांना कृपया तुम्ही विनंती करा की थोडंसं लवकर करा, कारण की तुम्हाला आता येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्येच हे पैसे जे आहेत ते देणार आहेत. अठ्ठेचाळीस तासांमध्ये हे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला शंभर टक्के हे पैसे जे आहे ते येणार आहे, पण तुम्ही त्यासाठी सर्वात पहिलं तुमच्या नावावरती हे गॅस ट्रान्सफर जे आहे ते झालेलं हवं. आणि त्याच्यानंतर बघा अठ्ठेचाळीस तास म्हणजे गॅस बुक करून मिळवाय गॅस बुक करायचा आहे, मग तुम्हाला ते पैसे जे आहे ते येणार आहे. तर आता डीलरकडून त्या कंपन्यांना, तेल कंपन्या ज्या आहेत तर त्या महाराष्ट्र शासनाने अन्न विभाग पुरवठ्यामध्ये त्या ठिकाणी ते पाठवतात आणि त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये वर्ग होतात अठ्ठेचाळीस तासांच्या आत. तर तुम्ही त्यासाठी काय करा, हस्तांतरण करा गॅसचं, गॅस बुक बुक करा आणि तुम्हाला त्या गॅस सिलेंडरचे पैसे जे आहे ते येणार आहे. हा संक्रांतीचा बोनस आहे. तुम्हाला जर मागचे पैसे मिळाले नसतील तर कदाचित तुमचे ते पैसे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. आता बघा नक्की जिल्हे कुठले आहेत की कोणत्या जिल्ह्यांना हे पैसे जे येणार आहे. आता बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वतः जे छत्रपती संभाजीनगर आहे त्याबरोबर बीड आहे, त्यानंतर जालना, त्यानंतर धाराशिव जो पूर्वीचा उस्मानाबाद होता, त्यानंतर इकडे हिंगोली आहे, इकडे परभणी या ठिकाणी पैसे येणार आहेत. कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्हे आहेत, तर त्यापैकी रत्नागिरी, सिंधुदुर्ग त्या ठिकाणी याच्यामध्ये असणार आहे. त्यानंतर इकडे बघा गडचिरोली, चंद्रपूर, तर गडचिरोली तर हे दोन जिल्हे त्या ठिकाणी असणार आहे. नाशिकमध्ये जर आपण बघायला गेलं तर नाशिक आणि पुणे हे जे आहेत जिल्हे यांच्यामध्ये असणार आहे. तर या व्यतिरिक्त सहा जिल्हे असे आहेत की जिथून तक्रारी आल्या, ज्यामध्ये वर्धा असेल, त्याचबरोबर यवतमाळ असेल, सातारा असेल, तर त्या फलटण फलटण असेल, त्याचबरोबर लातूर असेल, तर हे पाच सहा जिल्हे जे आहे जिथून तक्रारी आल्या तर जिथून पडताळणी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर नक्कीच पडताळणी त्या ठिकाणी तुमच्याकडून कागदपत्रांची मागणी होऊ शकते तक्रारी जिथून आल्या, पण तुम्ही तुमच्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करायच्या आहे. आधार कार्डचं मिसमॅचिंग नाव असेल बँक खात्यावर ते बघा, तुम्ही अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे का ते चेक करा, फोर व्हीलर तुमच्याकडे आहे की नाही ते चेक करा. आणि त्या ठिकाणी समजलं तुम्हाला समजलं असेल की या गोष्टी जर असतील आपल्याकडे तर आपल्याला हे दीड हजार रुपये जे आहे ते मिळणार नाही आणि कोणताही बोनससुद्धा मिळणार नाही.